बोला.
माझ्या मतदारसंघामध्ये दोन स्मशानभूमी आहेत. दोन्ही स्मशानभूमीची वर्क ऑर्डर निघाली आहे. शासनातर्फे निर्देश द्यावेत की भटवाडी स्मशानभूमी आणि विक्रोळी पार्कसाईड स्मशानभूमी याचं काम येणाऱ्या 10 दिवसात सुरू व्हावं. LBS road जो आहे RCT mall पासून जवळपास कुर्ल्याला फिनिक्स मॉलच्या पुढे बैल बाजारपर्यंत तिथे 660 कोटीचा मी ब्रिज पास केला आहे.
Point of information.
राजावाडी हॉस्पिटल जवळपास 850 कोटीचा मी पास केलाय. ही दोन्ही कामं ताबडतोब सुरू व्हावीत असं देखील माझी विनंती आहे. आणि महत्वाचं, विक्रोळी पार्क साईडला 30 बिल्डिंग आहेत. त्या बिल्डिंगचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे काम करणारा, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून प्रचंड दिरंगाई आहे.
कदम साहेब, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडा.
तर ही जी दिरंगाई आहे त्या संदर्भात शासनाकडून महापालिकेला निर्देश द्यावेत. मी विक्रोळी पार्क साईड पासून भटवाडीचा जो सगळा माझा स्लमचा एरिया आहे, धारावीच्या पॅटर्न प्रमाणे विकास व्हावा अशी मागणी केली होती. गृहनिर्माण मंत्र्यांनी त्याला सकारात्मक उत्तर दिलं होतं. तर त्याही बाबतीत शासनाकडून पूर्ण निर्देश द्यावेत अशी माझी मागणी आहे.
थांबवा.
आणि सगळ्यात महत्वाचं, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक संरक्षण भिंतींची कामं निधी अभावी पेंडिंग आहेत, तर त्याही बाबतीत मला निधी मिळावा.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
आणि सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगतो, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय ऐकणार आहात का आपण माझं?
अरे
अध्यक्ष सुधीर भाऊ, सुधीर भाऊ एक मिनिट ऐका. नाना, नाना न्याय द्या. नाना, आपण या ठिकाणी लाडकी बहीणचं बोललात.
प्रत्येकाला
नाना एक मिनिट, एक मिनिट थांबा. नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? वस्तुस्थिती माझ्या घाटकोपरची सांगतो. एका घरामध्ये 3 बहिणी आहेत, त्यांना दर महिन्याला 7,500 रुपये मिळणार आहेत. तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतायत. का भरतायत चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतायत, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे 15 ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे.
अरे
झोपडपट्टीत राहणारी बाई, तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं? अहो दरवर्षी मुंबई आणि
सन्माननीय सदस्य नाना पटोले.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, एक मिनिट थांब थांब.
महाराष्ट्रातलं
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी एक साधा आणि सरळ प्रश्न होता माझा. अध्यक्ष महाराज, या प्रश्नामध्ये मंत्री महोदयांनी माझं काही लाडली बहिणा योजनेच्या बद्दलचा कुठलाही आमचा विरोध नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने काय करायचं करावं. मुद्दा एक होता की तुमचं जे रेव्हन्यू ऍप आहे त्या पोर्टलचे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि त्या पोर्टलमध्ये तुमच्या तहसील कार्यालयामध्ये लाईन लागलेली आहे. विद्यार्थ्यांचा साधं त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, डोमेसिल मिळत नाही, त्यांना उत्पन्नाचा दाखला मिळत नाही, त्यांचे सगळे याचे.